सध्या हे केस गळतीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. केस गळणं, टक्कल पडणं किंवा खूप जास्त प्रमाणात कोंडा होणं, खूप केस असे पातळ होणं, अशा अनेक समस्या केसांच्या उद्भवल्या आहेत. त्यासाठी आपण बाहेरून तेल न आणता आपण घरीच होममेड तेल बनवणार आहोत, ते पण ॲलोवेराचं तेल. तुम्हाला माहितीच आहे की कोरफडचे किती असे फायदे आहेत स्किनसाठी, केसांसाठी. हे तुमच्या केसांना छान दाट, मुलायम, सिल्की बनवतं आणि व्हाईट केस झालेले पण ब्लॅक बनवतं आणि केस गळती बंद होते. तर हे तेल खूप छान बनतं आणि याचे खूप असे छान फायदे तुमच्या केसांसाठी आहेत. काही जणांना कोरफडचे महत्त्व खूप माहिती आहेत पण लावायला वेळ नसतो, त्यांच्यासाठी हे मी आज तेल बनवलं आहे आणि याचा तुम्हाला 8 दिवसात फरक जाणवणार आहे. सो आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इथे कोरफड घेतला आहे, त्याला छान मी वॉश केला आहे आणि काळजी घ्या की ज्या कोरफडला असे व्हाईटवाले स्पॉट असतील ते तुम्ही घ्या. जर तुमच्याजवळ असं कोरफड नसेल तर तुम्ही साधं रेग्युलर पण घेऊ शकतात. आता आपण इथे घेणार आहोत कोकोनट ऑइल. तुमच्याकडे जे पॅराशूटचं ऑइल असेल ते तुम्ही घेऊ शकतात, बट पॅराशूटचं ऑइल आपल्याला घेणं महत्त्वाचं आहे. आणि मी 1 वाटी इथे ऑइल घेतला आहे आणि 1 वाटी मी इथे ॲलोवेरा घेतला आहे. त्याच मापाचं मी ॲलोवेरा आणि तेल घेतलं आहे. तुम्ही पण तुम्हाला जितकं तेल बनवायचं असेल त्या मापानुसार तुम्हाला या दोघी गोष्टी सेम घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी आता इथे छान ॲलोवेरा कट केला आहे. तुम्ही बघू शकतात मी अशा पद्धतीने कट केला आहे. आता आपण इथे घेणार आहोत ती मिरी. मिरी का तर आपल्या केसांमध्ये जर फंगस झालं असेल किंवा आपले केस जास्त डॅमेज झाले असतील तर मिरी हे ते कमी करण्याचं काम करत असते. त्यासाठी आपण इथे आता 1 वाटी तेल टाकलं आहे आणि कमी गॅस राहू द्यायचा आहे, आपण जास्त फुल गॅस करायचं नाही आहे. आणि मिरीमुळे होईल काय की तुमचं तेल हे जास्त काळ टिकेल. आता याला आपण कमी गॅसवर 2 मिनटं फ्राय होऊ देणार आहोत. त्यानंतर आपण हे aloe vera gel टाकणार आहोत आणि तुम्हाला जर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं असेल हे जेल तर नक्की तुम्ही काढू शकतात, बट मी डायरेक्टली याच्यात टाकलेलं आहे. आणि गॅस हा कमीच हवा, नाहीतर आपलं तेल हे जळण्याची शक्यता असते. आणि ह्या तेलाचा अजिबात वास येत नाही. हा तेल खूप काळ टिकून असतो. आपण याच्यामध्ये मिरी टाकली आहे म्हणून खराब होण्याचं काहीच कारण नाही आहे. आणि हे तेल तुम्हाला 8-10 दिवसात नक्की फरक देणार आहे. आणि हे तुम्ही चेहऱ्याला पण लावू शकतात, हातांना लावू शकतात, केसांना लावू शकतात. तुमचे जे स्किन प्रॉब्लेम असतील ते सगळे ह्या तेलाने सॉल्व्ह होणारे आहेत. आणि कमी गॅसवरच मी आता याला छान मिक्स करून घेत आहे. या तेलाला 20 मिनटं कमी गॅसवर उकळून घेत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात कोरफडचा सगळा रस हा आपल्या तेलामध्ये गेलेला आहे आणि थोड्या वेळात याचा कलर पण चेंज होईल, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मी आता 5 मिनिटात गॅस बंद करणार आहे आणि तुम्ही बघू शकतात मी गॅस बंद केला आणि कोरफडचा कलर हा चेंज झालेला आहे आणि तेलाचा कलर पण हा चेंज होईल जेव्हा आपण 1 तासानंतर याला बघूया.
तर मी आता हे तेल छान गार करून घेणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हे तेल कसं झालं आहे. तुम्ही बघू शकतात मी 1 तासानंतर हे तेल दाखवते आहे, किती कलर चेंज झाला आहे आणि कोरफड बघू शकतात तुम्ही, याचा सगळा रस आपल्या तेलामध्ये गेलेला आहे. तर हे तेल तुम्हाला 8 दिवसातून 2 वेळा नक्की केसांना लावायचं आहे. आता मी छान गाळून घेणार आहे. जर तुमच्याकडे कॉटनचा कापड असेल तर त्याच्या साहाय्याने पण तुम्ही गाळू शकतात, बट मी गाळणीने हे तेल गाळते आहे. आणि हे तेल खूप फायदेमंद आहे चेहऱ्यासाठी पण, तुम्ही चेहऱ्याला पण नक्की हे तेल लावू शकतात. आपण कोरफड किती टाकलं होतं तुम्ही बघितलं असेल आणि आता कोरफड आपलं एवढंसं झालं आहे कारण त्याचा रस सगळा तेलात गेला आहे. सो हा होता आजचा माझा व्हिडिओ. तुम्हाला खूप आवडला असेल. ज्यांना आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.